पंढरपूरपासून अवघ्या 15 मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत 50 AC rooms, 3500 square फुटाचा सुसज्ज बकवेट हॉल, भव्य AC suites, terrace garden, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क 02186242245.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपुरातील चंद्रभागा नदीची बकाल अवस्था, दुर्गंधी, वारंवार पाण्यावर येणारे शेवाळे, अशा पाण्यामध्ये येणारे हजारो भाविक अतिशय श्रद्धेनं स्नान करताना दिसून येतात. माध्यमातून याबाबत सातत्यानं आवाज उठवला गेला. पंढरपूर नगरपालिकेने काही महिन्यांपूर्वी त्या ठिकाणी जवळपास 34 कोटी रुपये खर्च असलेली सेबर टेक्नॉलॉजी देखील बसवली. तर चंद्रभागा शुद्धीकरणासाठी आतापर्यंत 15 कोटी रुपये खर्च झाल्याचं सांगितलं जात आहे. जानेवारी महिन्यात नव्या टेक्नॉलॉजीनुसार शुद्धीकरणाचं काम सुरू होऊन देखील चंद्रभागेच्या पात्रातली दुर्गंधी, काही घाणीचं साम्राज्य काही कमी होताना दिसून येत नाहीये. राज्य शासनानं नववर्षापूर्वी नमामी चंद्रभागा योजनेची घोषणा केली, मात्र मागील अनेक वर्षात केवळ उजनी धरणातून पाणी सोडल्यानंतर चंद्रभागा खऱ्या अर्थानं शुद्ध होऊन पात्रातील घाण पुढं वाहून येत असल्याचं दिसून येतं. आज विधानसभेत आमदार अभिजित पाटील, आमदार समाधान आवताडे यांनी याबाबत अनेक प्रश्न उपस्थित केले. आमदार समाधान आवताडे यांनी नमामी चंद्रभागा योजनेची कार्यवाही केवळ कागदावरच असल्याचं सभागृहात ठणकावून सांगितलंय. तर आमदार राजू खरे यांनी मागील 10 वर्षात पंढरपूर नगरपालिकेत पंढरपूरच्या विकासासाठी कोट्यवधी रुपयांचा निधी दिला, त्याबाबत चौकशीची मागणी करत असतानाच याबाबत विशेष चर्चा लावण्याचं आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलंय. सत्ताधारी पक्षाचे आमदार समाधान आवताडे यांनीच नमामी चंद्रभागेची कार्यवाही केवळ कागदावरच असल्याचं निदर्शनास आणून दिल्यानं आता शासन याबाबत ठोस कारवाईचे काही निर्देश देणार का हेच आता पाहावं लागेल.
सन्माननीय अध्यक्ष महोदय, पंढरपूर ही त्या ठिकाणी अध्यात्म नगरी आहे आणि अख्खं Maharashtra त्या ठिकाणी वारकरी संप्रदाय तिथे येतोय. आणि 13 मार्च 2025 सकाळ पेपरची बातमी आहे की नदीपात्रामध्ये किडे अळ्या त्या ठिकाणी झालेल्या आहेत आणि नदीपात्र एकदम त्या ठिकाणी प्रदूषित आहे आणि तिथं जर त्या ठिकाणी आंघोळ केली तर GBS सारखे आजार होण्याची शक्यता आहे. आणि मग सरकारने उत्तरामध्ये त्या ठिकाणी स्पेसिफिक दिलंय की 34 कोटी 65 लाख रुपयाची यंत्रणा तिथं बसवली आहे, परंतु ज्या पद्धतीनं जानेवारीमध्ये ह्या फ्लोटिंग बोटी बसवल्यात, भारतातली पहिली टेक्नॉलॉजी आहे, पण ती कुचकामी ठरली आहे का? आणि माझा स्पेसिफिक प्रश्न असा आहे, हे आपण पंढरपूर पुरतं करतोय, परंतु पिंपरी चिंचवड असेल, पुणे महानगरपालिका असेल, हे सगळं घाण पाणी उजनी धरणात येतं आणि तेच घाण पाणी आपल्यापाशी येतं. त्याच्यामुळं ह्या पाण्याचा TDS 3000 पेक्षा जास्त मंत्री महोदय आहे आणि पिण्यायोग्य नाही. ह्या पंढरपूरच्या खाली पंढरपूरचं पूर्ण घाण पाणी नदीपात्रात मिसळतं, त्यात आंघोळ केली जाते आणि त्याच्या खालचं पहिलं गाव म्हणजे माझं स्वतःचं गाव आहे देगाव, आणि आम्हाला पिण्या पाण्याची पुरवठ्याची योजना आहे ती या नदीच्या पात्राच्या कडेला विहीर पाडली आहे आणि त्याच्यातून सोर्स आहे. त्यामुळं आमच्या गावात आजारी पडण्याचं प्रमाण खूप मोठं आहे. आणि त्याच्या माझा प्रश्न असा आहे की उजनी धरणातून येणारं घाण पाणी उजनी धरणाला जे मिसळणारं पिंपरी चिंचवड पुणे हे घाण पाण्यावरती प्रक्रिया होणार का? आणि त्याच्यावर येणारं पाणी जे पंढरपूरचं पाणी आणि उजनी धरणात येणाऱ्याची गुणवत्ता तपासली आहे का? आणि पंढरपूरमध्ये जी आता नगरपालिकेनं त्या ठिकाणी यंत्रणा बसवली आहे ती कुचकामी झालेली आहे. तिथं सातत्यानं गणेश अंकुशराव म्हणून एक सामाजिक कार्यकर्ता आहे, हा, तर तो साहेब माझा प्रश्न असा आहे की आता पंढरपूरच्या तिथं अहिल्या पुलाच्या शेजारी त्या ठिकाणी एक ब्रिज होतो, 80 कोटी रुपये मंजूर झालेत, तर तिथं जर त्या ठिकाणी तो बॅरगेज केला 2 TMCचा आणि त्यातून थोडं थोडं पाणी सोडत राहिलं तर फ्लोटिंग राहील आणि कुंडलाप्रमाणे केलं तर पंढरपूरला पाण्याचं देखील सोय होईल.
चला प्रश्न घ्या.
आणि याच्यावर काय कारवाई करणार? ह्याचबरोबर नमामी चंद्रभागा म्हणून मुख्यमंत्री महोदयांचा महत्वाकांक्षी प्रकल्प आहे आणि त्याच्यावरती फक्त बैठका झाल्यात, प्रत्यक्षात निधी उपलब्ध झाला नाही आणि तो निधी उपलब्ध होईल का? आणि त्याबाबत बैठक पुढची कधी आहे, किती बैठका झाल्या आणि याच्यावर काय झालं?
अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्यांनी जो प्रश्न विचारला आहे, मुळात जो प्रश्न छापून आलेला आहे तोही खूप स्पेसिफिक आहे. तो चंद्रभागा नदीच्या प्रदूषणाच्या संदर्भात त्यांनी विचारलेला प्रश्न आहे. त्याच्यामध्ये आपण सभागृहातल्या सिनियर सदस्यांनी आवाज कमी करा. तर यामध्ये चंद्रभागा नदीच्या पात्रामध्ये घाण साठली अशी तक्रार प्रदूषण विभागाकडे नसून ती आली होती, ती सहाय्यक अभियंता जलसंपदा यांच्याकडे प्राप्त झाली होती. उन्हाळ्यामध्ये पाणी कमी झाल्यामुळे तिथे शेवाळं आणि काही घाणीचं साम्राज्य होतं. प्रदूषणाचा अशी कुठलीही आम्हाला तक्रार त्याच्यामध्ये पहिले तर प्राप्त झाली नाही. दुसरा विषय आपण जो सांगितला त्याच्यामध्ये इथे नमामी चंद्रभागा हे अत्यंत महत्त्वाचा विषय आहे. नमामि गंगे जसं देशामध्ये प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी संकल्पना सुरू केली आहे, त्याच संकल्पनेवर आधारित मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली नमामि चंद्रभागा हे काम होत आहे. त्या चंद्रभागा नमामि चंद्रभागामध्ये 48 कोटीच्या प्रमा या दिलेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये 34 कोटीचे नगरपालिकेला दिलेले आहेत, त्यामध्ये 15 कोटी खर्च झालेले आहेत आणि हे एप्रिल अखेरपर्यंत जे STPचं काम आहे ते पूर्ण होईल असा अंदाज आत्ता याच्यामध्ये आहे. या संदर्भामध्ये प्रदूषणाची तक्रार कुठेही असेल तर तात्काळ त्याच्यावर कारवाई केली जाईल, त्याच्यावर ॲक्शन घेतली जाईल, पण अशी कुठलीही प्रदूषण संदर्भातली तक्रार आमच्या विभागाला तेव्हा प्राप्त झालेली नाही. आणि उजनी धरणाविषयी आपण म्हटलात तर उजनी धरणामध्ये सुद्धा आपण जर पाहिलं तर या नद्या ज्या आहेत ते भीमा नदी, अकलूज नगर परिषद, त्याच्यामध्ये अकलूज, माळेवाडी यांचं जे घरगुती सांडपाणी आहे त्या सांडपाण्याचा तिथे प्रदूषण आहे आणि हीच पुन्हा नदी नीरा नदी वाटे भीमा नदीमध्ये हे पाणी जातं. यशवंतनगर, संग्रामनगर या सगळ्या ग्रामपंचायत त्याच्यामध्ये येतात आणि त्याच्या माध्यमातून तिथे नक्कीच त्याच्यामध्ये प्रदूषण येतं. यासाठी अकलूज नगर परिषदेत सुद्धा सांडपाणी प्रक्रिया केंद्र मंजूर केलेलं आहे, त्याची जागाही निश्चित झाली आहे आणि त्याचं काम प्रगतीपथावर आहे.
चला, प्रश्न क्रमांक बोला, समाधान अवताडेजी बोला.
अध्यक्ष महोदय, अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, विषय माझ्या मतदारसंघातला पंढरपूर शहरामधला आहे. अध्यक्ष महोदय, दक्षिणची काशी म्हणून पंढरपूरला आज आपण संबोधलो जातोय. तर अध्यक्ष महोदय, आज या चंद्रभागेवरून त्या ठिकाणी पंढरपूर तालुका असेल, मंगळवेढा तालुका असेल, सांगोल तालुका असेल, सोलापूर शहर असेल, या ठिकाणी प्रत्येक या पिण्याच्या पाण्यासाठी प्रादेशिक योजना या प्रमुख शहराच्या आणि तालुक्यातील बऱ्याचशा गावांच्या या नदीवरती या योजना बऱ्याचशा आहेत. आणि अध्यक्ष महोदय, ह्या योजना अशा आतापर्यंत म्हणजे अध्यक्ष महोदय लाखो भाविक पंढरपूरमध्ये येतात आणि लाखो भाविक विचारतो एक मिनिट, महत्वाचा प्रश्न आहे अध्यक्ष महोदय, लाखो भाविक या निमित्तानं येतात. अध्यक्ष महोदय, या सगळ्या तालुक्यांचा आणि सोलापूर शहराचा सुद्धा सगळ्या नागरिकांच्या आरोग्याच्या धोक्याची घंटा वाजण्याचा हा प्रश्न निर्माण झालेला आहे. अध्यक्ष महोदय, चंद्रभागा नदी, अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, हो अध्यक्ष महोदय, चंद्रभागा नदीमध्ये केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या मार्गदर्शक तत्वानुसार बायोलॉजिकल ऑक्सिजन डिमांडनुसार प्रदूषित नद्यांची वर्गवारी केली जाते. अतिप्रदूषित म्हणून नद्यांची वर्गवारी चंद्रभागेच्या नदीचा समावेश देशामध्ये पहिल्या 10 मध्ये आहे.
चला प्रश्न घ्या, वेळ संपतोय.
तरी देखील अध्यक्ष महोदय, प्रश्न आहे की या प्रदूषणावरती सरकार ठामपणे कुठला निर्णय घेतील आणि नमामी चंद्रभागेमध्ये अध्यक्ष महोदय, नमामी चंद्रभागेमध्ये जे कार्य अहवाल दिला होता ते कागदावरतीच राहिलेला आहे, तो कधी त्या ठिकाणी अंमलात आणला जाईल?
चला मंत्री महोदय,
अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्यांनी जो विषय विचारलाय त्याच्यामध्ये दोन विभागांचा विषय येतो.
उत्तर होऊ दे ना, उत्तर
एक म्हणजे पाणी पुरवठा विभाग, जलसंपदा विभाग आणि नगर विकास विभाग. तर मी स्वतः, कारण मी सुद्धा या Maharashtra तली विठ्ठलाची भक्त आहे, चंद्रभागेच्या पावित्र्याविषयी मला त्याची पूर्ण जाणीव आहे. मी अधिवेशन झाल्यानंतर लवकरात लवकर स्वतः पंढरपूरला भेट देणार आहे. तिथे जाऊन साईटवर नमामी चंद्रभागेचा पूर्ण रिव्ह्यू घेणार आहे, त्याचं ऑडिट करणार आहे. संबंधित विभागांना, जे पाणी पुरवठा विभाग आहे, जलसंपदा विभाग आहे आणि नगर विकास विभाग आहे, यांना सुद्धा त्याच्यामध्ये त्यांच्याही अधिकाऱ्यांना बोलवणार आहे.
बोला.
जानेवारीमध्ये साहेब, जानेवारी महिन्यामध्ये फ्लोटिंग बोट बसवले आहेत, 34 कोटी रुपये खर्च केलाय, सेवर टेक्नॉलॉजी वापरली आहे आणि 13 मार्चला पाण्यात आळे आहेत.
चला राजू खरेजी तुम्ही पण विचारा. बसा, बाकीच्यांनी बसा,
अध्यक्ष महोदय, पंढरपूर ही आध्यात्मिक राजधानी आहे आणि पंढरपूरच्या चंद्रभागेमध्ये पंढरपूर नगरपालिकेचं सांडपाणी एवढं मोठ्या प्रमाणात येतंय.
लवकर, प्रश्न संपतोय.
माननीय एकनाथजी शिंदे साहेब इथं आहेत, देवेंद्र भाऊ आपण इथं आहात, आपण 14ला मुख्यमंत्री झाला होता, आपण खूप पंढरपूरच्या विकासासाठी प्रयत्न केले, निधी दिला, परंतु पंढरपूरच्या नगरपालिकेने गेल्या 10 वर्षामध्ये सांडपाणी नेहमी पंढरपूरला.
प्रश्न उत्तराचा तास संपलेला आहे, संपला आता. चला मुख्यमंत्री महोदय.
त्याच्यावर एक चर्चा लावू, चर्चा लावू, त्याच्यावर एक चर्चा करू, चर्चा लावू त्याच्यावर. राजू खरेजी चर्चा लावू, चर्चा लावू, बसा.